माहूर तालुक्याला वळसा घालून वाहणाऱ्या पैनगंगा नदीपात्रातून होणारी रेती तस्करी रोखण्यासाठी तालुका प्रशासन उचित उपाययोजना करेल असे लिखित आश्वासन तहसीलदार किशोर यादव यांनी धरणे आंदोलन प्रसंगी दिले. माहूर तालुक्यात दिघडी, लांजी, टाकळी, जुनी टाकळी, पळसा, सायफळ असे एकूण आठ रेती घाट आहेत. त्याचा लिलाव होणे बाकी आहे. तरीही दिवसरात्र मोठ्या प्रमाणात अवैध रेती उपसा व वाहतूक सुरू आहे. ती तातडीने थांबवा अशी मागणी घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे विधानसभा सचिव शिवचरण राठोड, सुभाष दवणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले होते.
सावकार लोक लुटत आहे, बँक कर्ज देत नाही आहे. रब्बी पिकाच्या सहाय्याने जर मुलीला लग्न करायचं असेल तरी रेती माफिया लोक नाही का पाण्याची पातळी खाली जातात, सगळं नदी उकरून काढते आणि पाण्याची पातळी खाली जाते आणि आमच्या विहिरीला पाणी आडतो सगळं मे महिन्यामध्ये, एप्रिल मे मध्ये आमचं कुठंच काही होत नाही. आणि या सहाय्याने आम्ही जर जगत असेल तर माननीय तहसीलदार साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय आयुक्त साहेब आम्हाला सांगाव की माहूर तालुक्यातले जेवढे शेतकरी आहे ते मरून जावे, आम्ही यांच्या कार्यालयासमोर मरून जाणार, एकही सेकंद आम्ही विचार करणार नाही. आम्हाला याचं उत्तर हवं आहे. तालुक्यामध्ये जे आर्थिक व्यवहारामार्फत तुमच्या दबावामार्फत जो बी काही गैरव्यवहार चाललेला आहे ते थांबवावे इथं, नाहीतर आम्ही आंदोलनापासून उठणार नाही.
त्यावेळी लिखित स्वरूपात आश्वासन देण्यात आले. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.